गणनायकाय गणदैवताय अध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरी.
गणेशोत्सवानिमित्त अहिल्यानगर शहरातील बुरुडगाव रोडवरील शिवराज्य प्रतिष्ठानच्या वतीनं साकारण्यात आलेला शिव अभिषेकाचा देखावा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय. लोकमान्य टिळक यांनी गणेशोत्सवाला सार्वजनिक स्वरूप देऊन समाजात ऐक्य, प्रबोधन आणि संस्कृतीचं जतन व्हावं असा हेतू पुढे ठेवला. त्यांच्या या कार्यातून आज गणेशोत्सव सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचा अविभाज्य भाग बनलाय. या परंपरेत भर घालत बुरुडगाव रोडवरील शिवराज्य प्रतिष्ठानच्या वतीनं ऐतिहासिक शिव अभिषेक हा देखावा साकारण्यात आला असून तो पहिल्याच दिवसापासून गणेश भक्त आणि नगरकरांसाठी खुला करण्यात आलाय. तर या देखाव्यात भगवान श्री गणेश स्वतः श्री महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करतायत असा अप्रतिम अनुभव भक्तांना घेता येतोय. हा देखावा पाहण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येनं गर्दी करत असून तो गणेश भक्तांचं विशेष आकर्षण ठरत आहे. तर धार्मिकता, संस्कृती आणि ऐतिहासिक भावनेला साजेसा हा देखावा असल्यानं नागरिकांकडून मोठी प्रशंसा मिळतीये. शिवराज्य प्रतिष्ठानच्या या उपक्रमामागे संस्थापक कैलासवासी शुभम बांडे यांचं स्वप्न असून त्याची पूर्तता अध्यक्ष सुमित बांडे, मार्गदर्शक पंकज दरंदले, उपाध्यक्ष गणेश गहिले, खजिनदार प्रतीक परभणे, सचिव विजय शेंडगे या तरुण कार्यकर्त्यांनी केली आहे. तर गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर भक्तिभाव, सामाजिक संदेश आणि ऐतिहासिक वारसा एकत्र आणण्याचा प्रयत्न या मंडळानं यशस्वीपणे केलाय. तर गणेशोत्सव काळात अनेक मंडळं विविध सामाजिक संदेश देणारे तसेच धार्मिकतेला अधोरेखित करणारे देखावे उभे करतात. परंतु शिवराज्य प्रतिष्ठानने साकारलेला हा शिव अभिषेक देखावा विशेष वेगळेपण जपत असून नगरकरांच्या मनामनात शिवभक्ती आणि गणेशभक्तीचा अनोखा संगम निर्माण करतो. या देखाव्याच्या माध्यमातून तरुणाईने इतिहास, परंपरा आणि धार्मिक मूल्य हे नव्या पिढीपर्यंत पोहोचविण्याचा उपक्रम राबवला असून गणेशोत्सवाचा खरा हेतू यातून अधोरेखित झालाय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.